पडतात. हे कसं, ते कसं, ते कशासाठी, हे कशासाठी, बरं असं करूयात का, तसं करूयात का. पण जस जसं माणसाचं वय होतं ना तस तसं आपण नवऱ्याला विचारायचंही बंद करतो, चहा ठेवू का, वेळ झाली निघा. ठीक आहे. तर ही ही सर्व ज्ञानानंतर आलेली मौनाची स्थिती आहे. माहीत असतं आपल्याला. आधी आधी आपण आपल्या नवऱ्याला खुणवत असतो, अहो बोला ना, अहो बोला ना, तुम्ही काहीतरी बोला ना. नंतर नंतर आपल्याला कळतं हा माणूस काही बोलणार नाही. मौन. <laughs> खूप खूप सुंदर आहे पहा मौन. आयुष्यात सगळ्यात उत्तम बायकांना धरायला जमतं मौन. असं सांगतात की वय वाढेल तस तसं प्रत्येक गोष्टीत मौन येतं. आधी आधी असं व्हायचं, एखादा पदार्थ बनवला की आनंदाने विचारायला जायचो, कसा झालाय, कसा झालाय, कसं झालंय. मला तर फार सवय होती बरं, मी नवीन काहीतरी बनवलं की मी जाऊन विचारायचे यजमानांना, कसा झालाय, कसा झालाय. तो माणूस एक नाही दोन नाही, निवांत. आणि सगळं झाल्यावर मी काही नाही बोललो म्हणजे छानच झालाय. नंतर नंतर असं होतं की वेगवेगळे पदार्थ सोडून आपण एकच पोळी भाजी करतो बघा. आणि मग त्याला असं होतं की तू वेगळं का नाही करत. हे मौनाचं भाषांतर झालंय बघा. मौनाचं भाषांतर हे समोरच्याकडनं पण होतं आणि आपल्याकडनं पण होतं. समोरच्यानी मौनच राहिलं, कौतुकच केलं नाही की मग ते मौनाचं भाषांतर असं होतं की वेगवेगळ्या पदार्थांची जागा पोळी भाजी भात आमटी, संपला विषय. अगदीच काहीतरी असेल तर बासुंदी श्रीखंड, ते पंढरपुरात आता काय विकत मिळतं. बघा, खूप सोपी गोष्ट असते की आपण एखाद्याचं कौतुक करायला विसरलो ना तर त्या कौतुकाचा गुण त्या समोरच्याच्या माणसातून निघून जातो. म्हणून सांगतात, चांगल्या गोष्टी पाहिल्यानंतर मौन राहू नये, त्यांची स्तुती करावी. आपण देवापुढे गेल्यावर कायम एखादा मंत्र म्हणतो, कायम एखादा स्तोत्र म्हणतो, म्हणतो की नाही? कार्यक्रमाच्या सुरुवातीला म्हणतो, गणपतीचं काहीतरी म्हणतो, बाबा देवी पुढे गेल्यावर काहीतरी म्हणतो, या देवी सर्व भूतेषु म्हणतो. का? का तर ईश्वरापुढे, इष्टापुढे गेल्यावर आपण स्तुती करतो. तिथे मौन राहून चालत नाही. तिथं ज्यावेळी तुम्ही मौन धराल त्यावेळी ईश्वरालाही संभ्रम पडेल की काय द्यावं का न द्यावं, प्रश्न असतो बघा. तसंच सांगतात की मौन हे कधी सोडावं, तर चांगल्या गोष्टी ज्यावेळी समोर येतील त्यावेळी कौतुकास्पद मौन सोडावं. आणि ते मौन सोडलं ना आयुष्यात सगळ्यात सुंदर राहतं पहा. मग असं अचानकच होऊ लागतं की ते बघ ती शेजारची किती छान छान पदार्थ करते, रोज वेगळं काहीतरी करते, तू का नाही करत? तिचा नवरा कौतुक करतो. हा फरक आहे ना. <laughs> पहा, खूप खूप साधं असतं आयुष्य. आयुष्यात सगळ्यात सोपं काय सांगतात? अध्यात्म. अध्यात्म काय सांगतं अध्यात्म?
आत्म, आधी आपल्या आत्म्याला जाणून घेणं म्हणजे अध्यात्म. माणसाचं मन कसं आहे तर सांगतात अगदी छोट्या छोट्या गोष्टींनी आनंदित होतं सुरुवातीला, बरं. <laughs> नंतर ते कसं आहे तर सांगतात यज्ञात तूप घालावं तेव्हा अग्नी शांत होतो का? तो अजून प्रज्वलित होत जातो. तशा त्याच्या इच्छा वाढत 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 जातात. असं म्हणतात की वाढवावं कितपर्यंत हे माणसाला कळलं पाहिजे. बघा, एखादी स्त्री सुंदर आहे पण तिने नखशिखांत फक्त दागिनेच घातलेत तर बरी दिसेल का ती? नाही दिसणार. का? का तर असं सांगतात की जी वस्तू सुंदर दिसायची आहे त्या सुंदरतेसाठी काही लिमिटेशन्स पाहिजेत, काही मार्मिक थांबे सांगितलेत आपल्या शास्त्राने. थांबावं कुठं हे ज्याला कळतं तो वक्ता. खूप सुंदर अनुभव आलता मला. अगदी मी लहान होते त्यावेळी बाल व्याख्यात्यांची प्रथा होती. म्हणजे सावरकर वाचनालयाकडनं अगदी बाल व्याख्याते घ्यायच्या, अकरावी बारावीत आहेत, दहावीत आहेत अशी लोकं. मी अकरावीत होते आणि मला व्याख्यानाला बोलवलं होतं. हे बोलत होते बोलत होते बोलत होते, एक गुलाबी चिठ्ठी आली. वाना महाराज पलीकडे बसले होते. त्यांची गुलाबी चिठ्ठी आली आणि त्यात लिहिलं होतं, ज्याला वेळेवर थांबायचं कळतं तो खरा वक्ता. <laughs> असं म्हणतात पहा, तास निघून गेला ना की विषय संपतो. त्यामुळे सांगतात आपल्याकडं थांबणं कधी आहे हे मौन शिकवतं पहा. ज्यावेळी आपण गप्प बसू ना, ज्यावेळी आपलं मौन असेल त्यावेळी अंतरंगात संवाद व्हायला लागतो. आणि तो संवाद कदा, कसा असतो तर श्रुतवा असतो. रामासारखं असावं. राम कसा आहे? विश्वामित्र प्रियश्रुती. बघा, आपण रामरक्षेत म्हणतो ना, विश्वामित्र प्रियश्रुती. का? रामाचं कौतुक करताना रामाने आपल्या कानाचं रक्षण करावं असं आपण रामरक्षेत म्हणतो. विश्वामित्र हे रामाचे गुरु आहेत आणि चालता चालता जरी रामाला त्यांनी काहीतरी सांगू पाहिलं तरी रामराया इतके उत्तम श्रोते होते, इतके उत्तम श्रोते होते की ते फक्त ऐकायचे. म्हणून ते विश्वामित्रांचे प्रिय श्रुती होते. ऐकणारा होता राम. आणि त्या रामाने माझ्या कानाचं रक्षण करावं असं आपण रामरक्षेत म्हणतो. का? का तर जो बोलतोय त्याला आधी ऐकता आलं पाहिजे, आधी मौन धारण केलं पाहिजे आणि मग ती वाचाळता आली पाहिजे असं म्हणतात पहा. पुढे मौनासाठी अनेक अनेक वेगवेगळ्या गोष्टी प्राप्त होतात बरं. मौनाने मौनाने काय मिळतं? <laughs> तर असं सांगतात मौनाने काय मिळत नाही, सगळं मिळतं मौनाने. मौनाने भक्ती मिळते, मौनाने प्रेम मिळतं, मौनाने आनंद मिळतो, मौनाने एखाद्याचं मन सुद्धा मिळतं.
आता मन मिळवायचं म्हणजे काय करायचं पहा. घरात कलह चालू आहे, सगळीकडे कलह चालू आहे, चार बायका भांडतायत घरातल्याच, पण आपली बायको शांत आहे, तिच्या मौनाने नवऱ्याचं मन आपोआप तिचं होऊन जातं. का? कारण जिथं जिथं अधिकाराची गोष्ट येते, जिथं वादाची गोष्ट येते आणि जिथं त्यागाची गोष्ट येते तिथं मौनाचा आधार घ्यावा लागतो. आणि मौन कसं असावं लागतं तर मौन अत्यंतिक सुरेख असावं लागतं. बघा, मौन कुणी कुणी धारण केलं, अध्यात्माच्या दृष्टीने ज्यावेळी आपण पाहतो पहा त्यावेळी अगदी भगवान बुद्धांपासून श्रीकृष्णापर्यंत अनेकांनी मौन धारण केलं आणि त्या धारण केलेल्या मौनाचा फायदा खूप झाला हो. एके दिवशी पेंद्यानी मौन धारण केलं. पेंद्या आपल्या सगळ्यांना माहिती आहे, श्रीकृष्णाचा अत्यंतिक प्रिय सखा म्हणजे पेंद्या. एके दिवशी असं झालं पहा, पेंद्यानी मौन धारण केलं आणि पेंद्यानी मौन धारण केल्यावर साक्षात परमात्मा का नाही शांत होणार, पायाशी येतात परमात्मा त्यांच्या पहा. ज्यावेळी पेंद्या बोलतच नाही आणि एके दिवशी असं होतं, पेंद्या खूप चिडतो कृष्णावर आणि खूप चिडतो आणि मौन धारण करतो, बोलतच नाही. श्रीकृष्ण समजवायला येतात की अरे पेंद्या बोल, तुला काय झालं? पेंद्या एक नाही दोन नाही, अरे काय झालं सांग तरी सख्या म्हणतात. बघा, पेंद्या तरीही बोलत नाही. मग आता मात्र परमात्मा त्याला घट्ट मिठी मारतात आणि विचारतात काय झालं सांग तरी. बघा, पेंद्याने ज्यावेळी मौन धरलं त्यावेळी परमात्म्याचा स्पर्श त्याला मिळाला. आणि पेंद्याच्या त्या भूमिकेचं खूप सुंदर, खरं तर खूप सुंदर नाथ नामदेव महाराज लिहितात बरं. मोह आवरत नाही म्हणून ऐकवते. <laughs> माझा आवाज अत्यंतिक खराब आहे, सगळ्यांनी समजून घ्या. आता समजून घ्यायची प्रथा मी तुमच्याकडनंच शिकली आहे बरं. मला हे खूप आवडलं बरं. म्हणजे प्रत्येक गोष्टीत इतकं सुंदर तुम्ही एकमेकींना समजून घेताय ना, म्हणजे कार्यक्रम आहे पण हा बाहेरचा आहे असं वाटत नाही, सगळे घरचे आहेत असं जे फिलिंग आहे ना ते खूप सुंदर आहे आणि ते इतकं आनंद देणार आहे ना, खरं सांगते. ही समजून घ्या भावना मला खूप आवडली आहे. आल्यावर मी इथं आल्यावर पहिली एकच गोष्ट शिकली की समजून घेणं आणि समजून घ्या सांगणं यात किती मोठेपण आहे. समजून घेणारा समजून घेईल पण ठीक आहे म्हणणार, काय करू शकतोय, पण समजून घ्या हे सांगायला खूप मन मोठं लागतं बरं. आणि ते खरं तुमच्या सगळ्यांकडे मला कौतुक वाटतं त्याचं. असं म्हणतात की आता पेंद्या रुसला आणि पेंद्या रुसल्यावर कृष्ण विचारतोय की अरे पेंद्या काय झालं सांग तरी मला, तू मला नाही सांगणार तर कुणाला सांगणार आहेस. मग आता ज्यावेळी पेंद्या त्याचं मौन सोडतो, खूप सुंदर लिहितात पहा.
म्हणजे मला इतकं आवडती ही बोबडी गव बोबडी गवळण म्हणतात याला, पण त्यात पेंद्याचा इतका सुंदर भाव दिलाय पहा. पुतना थांबाल ले थांबाल आपुल्या गाई, आम्ही आमच्या घोलाशी जातो बाई. कृष्ण म्हणतात अरे झालं काय, तुझं सगळं खरं आहे म्हणतात, तू जा घरी, मी नाही म्हणत नाही म्हणतात, जा, पण काय झालं सांग. त्यावेळी खूप सुंदर सांगतो पहा पेंद्या, तुम्ही थोलल्या पातलाचे लेको, तुम्हा मदले मी गोलीब आहे को. आणि तो सांगायला लागतो बघा की तुम्ही थोरल्या पाटलांचे लेक आहेत आणि तुमच्यामधला मी गरीब आहे, मी गरीब आहे म्हणून मला असं करता का? पुतना तू तुझं तुझ्या गाईत थांबाल म्हणतो तो, मला नको. इतकं सुंदर पेंद्या मौन सोडताना बोलतात पहा. काली काली पिवली गाय आहे थानेली, त्यामधली लालाची ले झाली. तो सांगतोय मला माहिती आहे काळी पिवळी तान्हेली गाय होती, माझ्या लक्षात आहे म्हणतो काय काय केलेत तुम्ही सगळ्यांनी. आता पेंद्या एक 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 गोष्टी सांगतो, पूर्ण घेत नाही, शेवटाकडे येते. <laughs> काल बलाचिले बलाची खलवश केला, खूप खरवस केला त्या गाईच्या दुधाचा तुम्ही सगळ्यांनी म्हणतात. तुम्ही सर्वांनी फाल फाल घेतला, मी गरीबले म्हणून थोलका दिला, तू म्हणशील ले याला कळतच नाही. खूप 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 सुंदर म्हणतो बघा पेंद्या आणि सांगतोय मदला म्हणताले दाई दाई लाखो, किती धावले काटा लागला पाय. <laughs> पुतना तू माझ्याशीच असं वागतो, असं त्याला होतं पहा. आणि असं सांगता पेंद्या ज्यावेळी रडतोय सांगतो मला तुम्ही सारखं कामाला लावता, तुम्ही नदीवर पोहायला जाता मला म्हणता डबा आण, तुम्ही हे करायला जाता मला कामाला लावता, आणि सगळ्यांनी खरवस खाल्ला तुम्ही आणि मला मात्र थोडका दिला का मी गरीब आहे म्हणून. असं श्रीकृष्णाला ज्यावेळी पोन-, पेंद्या बोलतो ना, बघा मनातलं दुःख कुणाला सांगावं हे भागवतात खूप सुंदर सांगतात. पेंद्या ज्यावेळी मनातलं दुःख सांगतो ना त्यावेळी ते कृष्णाला सांगतो, बाकीच्या मित्रांना सांगत नाही का? कारण सांगतात पहा, दुःख कसं असावं तर दुःख सांगताना दुःख काय आहे हे समजून घेता यावं. दुःख काही आपल्याला लगेच होतं का हो? मी एक शब्द बोलले आणि तुम्हाला दुःख झालं असं होईल? नाही होत. माणसाच्या मनात एखादी गोष्ट साठत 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 जाते आणि एके दिवशी.
त्याचा उद्रेक होतो तो दुःखाच्या गोष्टी. मोत्यासारखं असतं दुःख. मोती कसा निर्माण होतो? आता याच्या सायंटिफिक वेगळ्या गोष्टी आहेत, आध्यात्मिक वेगळ्या गोष्टी आहेत आणि दंतकथा वेगळ्या आहेत. पण असं सांगतात की ज्यावेळी मोती तयार होतो त्यावेळी वर्षानुवर्ष शिंपल्यात झाकला जातो तेव्हा मोती तयार होतो. असं सांगतात दुःख कसं आहे, वर्षानुवर्ष साठावं तेव्हा दुःख तयार व्हावं असं असतं. आणि हे दुःख कसं आहे सांगतात, हे दुःख व्यक्त होणं म्हणजे मनातले मोती समोरच्या समोर काढून ठेवणं आहे. आणि हे कोणासमोरही व्यक्त करावं का हो? सरळ साधा सोपा विचार आहे. आपल्या मनात खूप दुःख आहे आणि आपण एखाद्याला सांगायला गेलो आणि तो माणूस म्हणला काय ग सारखं तुझं तेच तेच तेच, या वाक्यानंतर माणूस दुःख सांगायचं बंद करतो. यानंतर येणारं मौन कसं आहे, तर असं सांगतात दुःखेन मौनम, दुःखानंतर येणारं मौन आहे. कारण सांगावं असा माणूस भेटणं खूप अवघड आहे बरं. आपण दुःख सांगावं, एखाद्याने परिहास करावा तर त्या दुःखाचा सगळ्यात दुःख प्रचंड त्रास होतो बघा त्या दुःखाचा. तर असं म्हणतात ते दुःख कसं सांगू नये आणि कसं सांगावं यात सांगतात, प्रेमाच्या अत्यंतिक जवळच्या व्यक्तीपुढं माणसाने दुःखाचं मौन सोडावं, पण बाकीच्या वेळेत ते सोडू नये. बघा, माझं सुख माझं सुख गळ्या झुंबरी टांगलं, माझं दुःख माझं दुःख तळ घरात कोंडलं. बहिणाबाई खूप सुंदर म्हणतात आणि या सुंदर वाक्यात काय तर आपलं दुःख मनात आहे. पहा, आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात काही ना काहीतरी दुःख आहे. श्रीकृष्ण आयुष्यात ज्यावेळी येतात ना त्यावेळी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ना दुःख सांगायला माणूस मिळतो. माणूस म्हणता येणार नाही, गुरु मिळतो असं म्हणूया. पण दुःख सांगायला सोबती पाहिजे. बघा, नवऱ्याशी आपण जेवढं बोलत नाही तेवढं मैत्रिणीशी बोलतो, बोलतो की नाही? आणि नवऱ्यालाही प्रश्न पडतो, अरे एवढं काय बोलत असते, प्रश्न असतो ना. एक छोटीशी कथा सांगते, मग पुढे जाते. एकदा असं होतं पहा, बाबा महाराज सातारकर खूप मजेने ही गोष्ट सांगतात आणि बहुश्रुत्वा ती गोष्ट आहे, त्यामुळे मी सारखी ऐकून ऐकून सांगू वाटते. एकदा असं होतं ना.